नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
राज्यातील शाळांना सुट्ट्या जाहीर. राज्यातील प्राथमिक व माध्यमिकच्या विद्यार्थ्यांना येत्या दोन मेपासून उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर विदर्भ वगळता राज्यात नवीन शैक्षणिक सत्र पंधरा जूनपासून सुरू करण्यात येणार आहे. विदर्भातील शाळा एक जुलैपासून सुरू करण्यात येणार असल्याचं प्राथमिक आणि माध्यमिकच्या संचालकांनी स्पष्ट केलं आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक शरद गोसावी आणि माध्यमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक संपत सूर्यवंशी यांनी एकत्रित परिपत्रक जाहीर केले आहे. त्यानुसार संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानुसार राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन मे पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा तीस जून रोजी रविवार येत असल्यानं सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात याव्यात, असं परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.